हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Proliferate. प्रोलिफरेटचा मराठीत अर्थ पेशी वाढवणे, वेगात वाढणे किंवा त्याची पुनरुत्पत्ती होणे, पेव फुटणे, संख्येने भराभर वाढणे, अनेक होणे, वेगाने प्रसार होणे किंवा विस्तार होणे होत आहे. प्रोलिफरेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Computer courses continue to proliferate. दुसरा वाक्य आहे, Rabbits proliferate when they have plenty of food. तिसरा वाक्य आहे, The HIV virus is able to proliferate at an astonishing rate. चौथा वाक्य आहे, Pizza parlours proliferate in this area.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.